नमस्कार, गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत आणि झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेलं दही चिकन बनवायचं आहे. इतकं टेस्टी लागतं, इतकं टेस्टी लागतं की नाही काय बोलूच नका. तर चला बनवूयात. दही चिकन बनवण्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. ते एका पातेल्यात टाकलं आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पाण्यानं. चिकन स्वच्छ धुवून घेतलं की मग एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मॅरिनेट करण्यासाठी दही टाकूया. सगळ्यात आधी मी तीन चार चमचे दही टाकलेलं आहे. सिरियसली सांगत्या, इतकं चविष्ट लागतं का नाही ही दही चिकन, एकदा नक्की ट्राय करून पहा. चिकनमध्ये आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे. नंतर एक चमचा मी मीठ टाकले, म्हणजे चवीनुसार टाकायचं आहे मीठ. आणि ह्या चिकनमध्ये आता आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया आणि हे सगळं हातानंच मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं होईल, सगळा मसाला दही या चिकनच्या पीसला लागेल आणि चांगलं मॅरिनेट होईल. याच्यावरती प्लेट झाकून एक वीस पंचवीस मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ह्याचा मसाला करून घेऊया. एका जाळीवरती मी एक मध्यम आकाराचा कांदा आणि खोबरं लसणाच्या चार पाच पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्या चिकन मॅरिनेट करायला ठेवले ना, त्याच्यामध्ये आपण पेस्ट टाकलेले आलं लसणाची, त्यामुळे जास्त पण त्याचा फ्लेवर येऊ नये म्हणून मी चार पाचच पाकळ्या घेतल्या त्या लसणाच्या. आणि हे चांगलं भाजून घेतलंय. आता ह्याच्यावरची सालं बघा लगेचच पटपट निघायला लागली ती. लसणाची साल काढून झाल्यानंतर खोबरं पण हातानंच थोडं थोडं तोडून घ्यायचं आहे, बारीक मोठं. आणि बघू शकता हे कांदा पण असा मऊ पडलेला आहे, त्यामुळे लगेच त्याची साल निघायला लागल्या. थोडासा कांदा पण कट करून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर पण टाकूया आणि ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता फाईन पेस्ट तयार झालेले. आपलं तोपर्यंत चिकन मॅरिनेट झालंय का बघूया. तर बघा किती मस्त पाणी पण सुटलेलं आहे याला आणि छान असं मॅरिनेट झालेलं आहे. चांगलं मॅरिनेट करायसाठी वीस पंचवीस मिनटं जर ठेवलं का नाही तरच दही चिकन चविष्ट होतं बरं का. आता आपण कढई चढवून घेऊया गॅसवरती. कढई चांगली गरम झाल्यानंतर दोन चमचे तेल टाकून घेतले. आता कढईमध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊया.
आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. आता हे टाकून घेतलेलं चिकन व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे तेल सगळीकडे पसरवून घेऊया याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर पण भुरभुरून टाकूया ह्याच्यावरती. चिकनमध्ये सगळी कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर मिक्स झाल्यानंतर कढईवरती एक पसरट ताट ठेवूया, म्हणजे त्याच्या कडा जरा उंच असतील असं आपल्याला पाणी ओतता येईल म्हणून. सेपरेट पाणी गरम करायची गरज नाही, ह्याच्यावरतीच गरम करूया. पाच मिनिटांनंतर हे पाणी गरम होते. गरम झालेलं पाणी कढईमध्ये ओतायचं आहे. आता पुन्हा ह्याच्यावरती हेच ताट झाकूया आणि एक पाच मिनिटांसाठी चिकन शिजायला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे चिकन चांगलं शिजेल. तर बघू शकता पाच मिनिटांनंतर चांगली उकळी पण आलेली आहे ह्याला आणि चिकन पण शिजलेलंच दिसते. एक चिकनचा पीस घेऊन बघूया शिजले का. बघू शकता चिकन लगेच तुटलंय, म्हणजे चांगलं शिजलेलं आहे. कढईतलं आळणी पाणी आणि चिकनचं पीस एका बाउलमध्ये ओतून घेऊया आणि गॅसवरती कढई चढवूया आणि ह्यामध्ये एक दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरमच करून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये आपण जी पेस्ट तयार केलेली होती ती पेस्ट टाकून घ्यायची, चांगली भाजून घ्यायची ही पेस्ट तेल सुटेपर्यंत. बघा तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण एव्हरेस्टचा chicken masala टाकूया, तो पण तेलामध्ये परतून घ्यायचा एखाद मिनिट. आणि नंतर ह्यामध्ये आपण घरचा जो लाल तिखटचा मसाला असतो तो दोन चमचे टाकून घ्यायचा आहे आणि तो पण तेलामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. ज्या गुटळ्या येते त्या फोडून घ्यायच्या त्या, म्हणजे चांगलं तेलामध्ये मस्त मिक्स होईल हा मसाला. गावरान पद्धतीने बनवलेला चिकन सुक्कं, चिकन पाताळ, चिकन आळणी, खेकड्याचं सूप, खेकड्याची कढी ह्याच्या रेसिपी मी टाकलेल्या आहेत त्या माझ्या चॅनलवर. त्या सगळ्या रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. ह्या मसाल्यानं तेल सोडायला सुरुवात केली की ह्यामध्ये आपण एक पळी आळणी टाकूया चिकनचं, म्हणजे मसाला चांगला शिजेल. आता ह्यो मसाला चांगला तयार झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. हे चिकनचं पीस सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दही चिकन जास्त घट्ट पण नसते आणि जास्त पातळ पण नसते, असं मीडियममध्येच असते. त्यामुळे तुम्ही ह्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे ॲड करू नका.
असंच खूप चविष्ट लागतंय. आणि यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आता मी. मिक्स करून घेऊया आणि याच्यावर एखाद मिनिट फक्त ताट झाकून घेऊया. तर तयार झालेलं आहे आपलं दही चिकन. खूपच चविष्ट आणि तोंडाला पाणी सुटेल, बोटच चाटत राहतील माणसं, इत-, इतकं चविष्ट दही चिकन होतंय. आणि तुम्ही ही रेसिपी घरामध्ये बनवून बघा आणि कशी झालेली, घरातल्या लोकांना आवडली का मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, मग तुम्हाला माझ्या रेसिपीचे सगळ्या नोटिफिकेशन मिळत राहतील. भेटू अशाच नवीन छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.